भाजपा महायुतीचे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांना पुण्यातील फर्ग्युसन रोड जवळील पाटील बंगला येथील भागातील नागरिकांचा प्रतिसाद मिळत असून त्यांनी केलेल्या कामाचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. पाटील बंगला भागातील पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा असून निवडून येणाऱ्या भावी आमदारांनी पाण्याचा प्रश्न सोडवावा असे आवाहन येथील रहिवासी नागरिकांनी केले आहे.
माझं नाव नम निर्मला चंद्रकांत शिंदे. मी पाटील बंगला बाराशे सोळा एफ सी रोड येथे राहते, शिवाजीनगर एरियामध्ये. बऱ्यापैकी
या भागात निवडणुकीचं वातावरण कसं आहे? कोण निवडून येऊ शकते, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ह्या भागामध्ये तर हेच आमचे पहिल्यापासूनचे जे संबंध होते अनिल शिरोळे, ते आम्हाला खूप सपोर्ट त्यांनी केलेला आहे पहिल्यापासून. आता त्यांचा मुलगाही उभा राहिलेला आहे, त्याच्यामुळं त्यांनाही आम्हाला आम्ही सपोर्ट करणार त्यांना. त्यांनी आमची बऱ्यापैकी कामं केलेली आहेत आणि आशा आहे की पुढेही आम्ही आमची त्यांनी कामे करावीत सगळे.
तुमचं नाव सांगा.
हं, नमस्कार, मी अ, दामिनी हरीश रणपिसे. अ, माझ्या मला एवढंच बोलायचं होतं की भाजपाने यावर्षी खूप चांगल्या चांगल्या सुविधा केलेल्या आहेत आणि प्लस म्हणजे आता ती लाडकी बहीण योजना, त्याच्याबद्दलही आम्हाला खूप साह्य मिळालेत. त्याच्यामुळे मुलांचा असो किंवा घरातल्या आणि अडचणीला असो, त्यामुळे आम्हाला त्यांचा हातभार लागलेला आहे. त्यांनी इतक्या चांगल्या चांगल्या सुविधा केल्या आहेत ना, त्याच्यामुळे मी मनापासून धन्यवाद करते भाजपचं. आणि मलाही यावर्षी असं वाटतं की भाजपने यावं, त्याच्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देते.
तुमचा मतदारसंघ कोणता आहे?
आणि काय काय
अ, मतदारसंघ म्हणजे आता शिवाजीनगरचाच आहे, तर मला असंच वाटतं की भाजपाने यावे म्हणून.
कुठला एरिया हा सध्या?
अ, शिवाजीनगर एरिया आहे.
पण ही कॉलनी कुठली?
फॉर म्हणजे एफ सी रोडच, सुदर्शन नमन म्हणून आहे कॉलनी, म्हणजे सोसायटीच आहे तशी.
तुमच्या कॉलनी.
हो.
तुमचा परिचय द्या आणि तुमच्या भागाचं नाव सांगा, मतदारसंघ कुठला आहे आणि तुमचं
आपला परिचय?
मी गणेश बाबू धाडवे, राहणार बाराशे सोळा पाटील बंगला. आता मी हे जुनंच नाव सांगणार, नवीन नावाचं आम्हाला अजून काही हे हे नाही आहे. आणि शिवाजीनगर मतदारसंघ.
तुमच्या मनातला आमदार कोण आहेत, म्हणजे कोण व्हावं, हे निवडणुकीचं वातावरण कसं आहे?
मनातला आमदार असं कोण नाही आहे, मनातला आमदार असं कोणच नाही आहे, पण ज्यांनी आपली कामं करावी, ज्या आपल्या इच्छा आकांक्षा ज्या असतात त्या पूर्ण व्हाव्यात असा आमदार आम्हाला हवा. मग तो कुठल्या पक्षाचा असावा कुठल्या नसावा त्याच्याशी काय आम्हाला हे नाही आहे.
कुठलं अ, पा- कामं राहिलेले किंवा कोणी झालेले सध्या काय?
आता कामं तर तशी झा राहिलेली तर आहेत, पण ती आता ती नीट सांगता येणार नाही की कुठली कामं आहे आमची, म्हणजे आमची पर्सनल कामं सांगणं चुकीचं आहे.
काय झालेले आहेत कामं तुमचे? काय काय झालेले आहेत, कोणत्या इथल्या आमदारांनी केलेत किंवा?
आम आत्ता बघा, आम्ही येऊन आत्ता आम्हाला वर्षच झालेलं आहे.
हम्म.
याच्या आधी तर आम्ही तिकडे राजीनामा होतो, त्यामुळे इथल्या आमदारांशी तसा आमचा संपर्क आला नाही. होते आमचेच आमदार, वोटिंग आम्ही त्यांनाच केलं, पण संपर्क कधीच आलाच नाही ना त्यांच्याशी.
ओके, ठीक आहे. बोला.
मी रमेश गणपत शिरकर, राहणार पाटील बंगला बाराशे सोळा, नमन सुदर्शन ही सोसायटीमध्ये राहतो.
रम नमन सुदर्शनमध्ये राहतो. तर आत्तापर्यंतची कामं होत्यात सिद्धार्थ शिरोळ्यांकडनं, इथल्या नगरसेवकांना ते आमची मार्गी लागतात.
हम्म.
त्याच्यानंतर काही गोष्टी आमच्या इथं अडचणी आल्या तरी ते दूर करतात.
ओके. काय
आमची इच्छा आहे की अजून आमचं सिद्धिविनायकचं मंदिर आहे, ते त्यांनी फक्त बांधून द्यावं, ही आमची खूप इच्छा आहे.
तो बोलतो
त्यांच्या हस्ते व्हावं.
तुमचं नाव काय?
रेश्मा रमेश शिरकर, पाटील बंगला इथं राहतो आम्ही रहिवासी.
अं, काय तुम्हाला वाटतं, कसे अजून विकास काम अजून पुढे बघताय तुम्ही अं, पुढच्या आमदारांकडनं?
ना, पुढच्या आमदारांकडनं कामं जी होत जातील ते आता पहिली तर केलेलीच आहेत त्यांनी, आणि आता करावी ही आमची इच्छा आहे आणि ते करणार ही गॅरंटी आम्हाला.
आणि त्यांच्या निधीतूनच व्हावं अशी आमची खूप इच्छा आहे. म्हणजे
हं, नाही नाही बरोबर आहे.
नाही, बरोबर सांगितलं मी.
बोल ना पण पण.
<laughs> त्यांच्याच निधीतून व्हावे अशी आमची खूप इच्छा आहे. ह्याच्या पुढं त्यांनी अशीच आमची कामं करत राहावे तर आम्ही त्यांना साथ देऊ शकू ना, असं आहे.
ओके, बोला, तुमचं नाव सांगा.
आपलं नाव सांगा.
विजय विलास बोरकर, महाराष्ट्र शिवाजीनगर, महाराष्ट्र सैनिक आहे, महाराष्ट्र मुंबई सेनेचा कार्यकर्ता आहे मी.
कुठला एरिया आपला? कुठलं बिल्डिंग?
हं.
सिद्धार्थ शिरोळेंनी ते हेल्पलाईन नंबर दिलता आहे, ह्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. दोन कॉन्टॅक्ट केले, पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व नाही झाला. शेवटी मी माझ्या स्टाईलने मनसे महाराष्ट्र मुंबई सेना कार्यकर्ता बोलतो म्हणलं मी, माझ्या पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व नाही झाला. दुसऱ्याचे अधिकारी सकाळी दहा साडे दहा वाजता येत होते, ते बोलले आमच्याकडनं होणार नाही आहे. परत अधिकाऱ्यांनी मला फोन केला, भाऊ हे आपल्याकडनं होणार नाही, हे वरनं कॉक सोडतात त्यांच्याकडनं होईल. मी त्यांच्याकडनं फॉलोअप घेतला. आता थोडंसं पाणी कुठंतरी वाढायला लागले. आणि जे म्हणतात भाजपाने काम केलं, भाजपाने काम नाही केलं, हे माझं मंडळ आहे, यांच्यासाठी सगळे कार्यकर्ते फॉलोअप घेतात ते, पण वेळ आली की हात काढतात. मा
सध्या सध्या कसं वातावरण?
वातावरण कसं आहे निवडणुकीचं?
काय ना वातावरण आहे असं आहे, पण एवढं मात्र आहे भाजपवर नाराज केली लोकांची, बोलतात एक आणि करतात एक,
कोण येईल वाटतं असं?
मग तरी निवडून कोण येऊ शकतं असं?
तो सांगू शकत नाही. सगळेच कॉमत आहे.
अच्छा.
आत्ता कसब्यामध्ये हेमंत रासने उभे, लोक काय म्हणतात माहिती आहे का, आम्हाला पैसे नाही आले, आम्ही वोटिंग नाही करणार.
हं, हं. अच्छा.
आम्ही लोकांना सांगतो एक संधी द्या आम्हाला, आमचे गणेश भोकरे उभे कसब्यात, एक संधी द्या आम्हाला, काय करतो बघा मग.
हं,
हे फक्त हे काय येतं टेंडर आणतात वरनं, लोकांना काय कळते आमच्यासारख्या सगळे अधिकारी मॅनेज असतात सगळे.
हं. ठीक आहे.
काय आहे तो मला सांगा.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
आपला प- आपला परिचय, कुठला भाग आहे, काय काय विकास कामं झाले, काय राहिले आणि कोण वाटतं, कसं वातावरण?
ऐका ना, तुम्ही कुठला पक्ष, हे कुठले चॅनल
हां, चॅनल Maharashtra Bhumi news.
हं. या.
माझा आत्ता माझं नाव रोशन शिरकर.
तुम्ही थांबा हो. हां, परिचय द्या आपला.
रोशन द्वारा.
कुठला एरिया?
मी शिवाजीनगर शिवाजीनगर एरियामध्ये राहतो.
कुठला एरिया एरिया कुठला?
हा शिवाजी शिवाजीनगर एरिया मतदारसंघ, शिवाजीनगर मतदारसंघ बाराशे सोळा पाटील बंगला.
बिल्डिंग
आत्तापर्यंत भाजप सरकारने जी कामं केली आहेत, म्हणजे को भरपूर साऱ्या योजना आणल्यात, योजना आणल्या त्यात आत्ता नवीनच लाडकी बहीण योजनाही आणली, लाडकी बहीण योजनाही आणलेली आणि त्याचा प्रतिसाद सगळ्या महिलांना महिलांनी घेतलेला पण आहे आत्तापर्यंत. तर आत्ताच्या ह्या पार्श्वभूमीमध्ये आपल्याला भाजप येण्याची शक्यता दाट शक्यता आहे. त्यात आ- आता उमेदवार म्हणून आपले सिद्धार्थदादा शिरोळे यांना उमेदवारी जाहीर होऊन आता त्यांचा प्रचारही अ, संपत आला आहे. पण लोकांना असंच वाटतंय की आत्तापर्यंत अ, भाजप सरकारनेच खो अशी प्रचंड कामं केली आहेत, त्यामुळं भाजप सरकारच येईल म्हणून.
नमस्कार, मी हरीश अनिल रणपिसे, राहणार मी एफ सी रोड, शिवाजीनगर प्रभाग, F C road, Naman Sudarshan developers ह्या सोसायटीमध्ये सोसायटीमध्ये राहतो.
हा, कुठला एरिया आहे तुमचा?
तर ह्या भागामध्ये आमदार श्री सिद्धार्थजी शिरोळे यांच्या प्रभागात प्रभागामध्ये जे आमचं वार्ड पडतो त्या वार्डामध्ये श्री सिद्धार्थ शिरोळे यांनी भरपूर काम विकास कामे आमच्या मार्गी लावलेले आहेत.
काय काय विकास
त्या कामामध्ये जे काय आम्हाला अडचण लावली, जे जे काय प्रश्न असतील ते त्यांनी वेळच्या वेळ सॉ सॉल्व केलेले आहेत. त्याच्यामुळे आमचं म्हणजे सांगण्याचं दृष्टी अशी काय की जे आमचे आमदार आत्ता सध्याला उप हे राहिलेत, उभे राहिलेत, तर त्यांना आमचा फुल सपोर्ट राहणार आहे की भाजप सरकार, त्या भाजप सरकारने जे आत्ता ह्याची योजना सुरू केली, लाडकी बहीण योजना, त्याच्यामुळे आम्ही तर स- कष्ट करून कमवतोय, पण आमच्या बायका ज्या घरामध्ये राहतात, म्हणजे आमच्या जे मिसेस घरी असतात, आम आम्हाला तर मला दोन मुलं आहेत, तर त्यांच्या बायकोला जे ते महिला आहे जे भेटतात दीड हजार रुपये जे भेटतात, तर त्याच्यामुळे आमच्या घरच्यांना अजून सपोर्ट मिळाला. त्याच्यामुळे की जे जे आमच्या घरातले थोडेफार अडचणी असतील ते आम्हाला काही जास्त हे करावं लागत नाही, तर ते त्यांच्या दृष्टीने जे जे लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेमुळे त्यांना थोडाफार फायदा मिळाला आहे. त्याच्यामुळे
आणि काय बाकीचे विकास कामं तुम्हाला वाटतंय पुढे आमदार शिरोळे साहेब येतील, पुढे करतील असं वाटतंय?
साहेबांवरती आमचा पुरेपूर विश्वास आहे. सिद्धार्थ साहेब सिद्धार्थ साहेब जर पुन्हा आले आणि आमचा विश्वास आहे की ते येतील, जर आले तर पुढची आम आत्तापर्यंत जी आमची रखडलेली कामं होती ती त्यांनी मार्गी लावलेली आहेत आणि इथून पुढे पण आम्हाला विश्वास आहे की इथून पुढे ते आमचे आल्यानंतर ते अजून आमची कामं रख रखडलेली असतील ती शंभर टक्के त्यांच्याकडनं पूर्ण होतील, हा आमचा विश्वास आहे.
चला, ओके. कामं राहिलेत आणि कोण आमदार येईल असं वाटतं तुम्हाला?
झालीत काय हे सगळं सांगायचं.
सांगा काय काय झालं?
माझं नाव माधवी अजय बुरुटे. मी बाराशे सोळा पाटील बंगला या ठिकाणी राहून शिवाजीनगर या ठिकाणी राहते.
हां, काय वाटतं, काय कुठले कामं तुम्हाला योजना झाल्या आता सध्या?
मा मी माझ्या म्हणजे भाजपने आत्ता माझ्या मुलीचं म्हणजे ॲडमिशन करून दिलेलं आहे, म्हणजे छोट्या मुलीचं, माझे मिस्टर गेल्यामुळे.
निवडणुकीबद्दल कसं वाटतंय तुम्हाला? निवडणुकीचं वातावरण कसं वाटतंय? कुठला पक्ष येऊ शकतो?
म्हणजे जरी भाजपचा असं काही सांगू शकत नाही कोण येईल कोण नाही, पण वोटिंग तर आम्ही करणारच म्हणजे.
ओके, या.
काय?
मी सुकुमार प्रकाश मोरे, बारा सोळा पाटील बंगल्यामध्ये एक स्थायिक म्हणून इथं ज्या पक्षाचे आम्ही जे कामं करत होतो त्या पक्षाबद्दल आम्हाला कुठलीही नाराजगी नाही, काय नाही, काय नाही. आम्हाला भाजपबद्दलही नाही ना कुठल्या इतर पक्षाचे नाही. फक्त आमचा एकच प्रश्न आहे की आम्ही जे राहतोय, आम्हाला जे पाण्याची सुविधा आहे ना कशाची सुविधा इथं आहे. इथं जो पक्षाचा माणूस येतोय त्याने आमची काही गैरसोय आमची केलेली नाही आहे. आम्हाला इथं येऊन बघत नाही ना आम्हाला काही करत नाही. आम्हाला एकच प्रश्नाचं उत्तर पाहिजे आहे की आमच्या मंडळाचं काम कधी होणार आणि आमच्या पाण्याचा प्रश्न कधी सुटणार, हा माझा फक्त प्रश्न आहे. कुठलाही पक्ष येऊ दे, कुठलाही नेता येऊ दे, आम्हाला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाही आहे. आमचा एकच प्रश्नाचं उत्तर आहे, आम्हाला फक्त हे दोन प्रश्नाचे उत्तर आम्हाला सॉल्व करून पाहिजे, बस.